नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर जी एम सीच्या अंतर्गत शिपाई या पदासंदर्भाची एकशे त्रेपन्न पदाची सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. तर या पदासाठी कोणते विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात, या पदासंदर्भात परीक्षा पॅटर्न का असणार आहे, परीक्षा कशी होणार आहे, त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने फॉर्म केव्हापासून सुरू होणार आहेत, कशाप्रकारे तुम्ही या परीक्षेची तयारी करणार, या संदर्भाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आणि जी एम सी सोलापूरच्या अंतर्गत जर तुम्हाला भरती प्रक्रियेच्या ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मॅसेज करू शकता. या व्हॉट्सअपला मॅसेज करत असताना किंवा या नंबरला मॅसेज करत असताना जी एम सी सोलापूर अशा प्रकारे तुम्ही टाईप करा, जेणेकरून तुम्हाला त्या ग्रुपमध्ये मला जॉईन करता येईल. महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व आरोग्य औषधी द्रव्य विभाग मंत्रालयाच्या अंतर्गत जे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज आहेत, तर त्या कॉलेजपैकी सोलापूरला जे कॉलेज आहे छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाच्या अंतर्गत एकशे त्रेपन्न पदासंदर्भाची गट ड म्हणजेच ग्रुप डी म्हणजे शिपाई या पदासंदर्भाची ही सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली दोन हजार पंचवीसची. आता या पदासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म केव्हापासून सुरू होणार आहेत, तर महत्त्वपूर्ण एक तारीख आहे बावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म सुरू झालेत. जवळच्या ऑनलाईन सेंटरला जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता, मोबाईलवरून सुद्धा तुम्ही भरू शकता. त्या संदर्भाची लिंकसुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. बावीस दहा दोन हजार पंच पंचवीसपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज अर्ज सुरुवात झालेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे बारा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला लिंक आहे W W dot V M G M C dot E D U dot in या संकेतस्थळावरून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. ही ही लिंक तुम्हाला मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला शेअर केलेली आहे. व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी तुम्हाला नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मॅसेज करा, जी एम सी सोलापूर अशा प्रकारे टाईप करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी दिली जाईल. आता ही जी परीक्षा असेल तर टी सी एस या कंपनीच्या मार्फत घेतली जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने कॅम्प्युटर ही तुमची परीक्षा होणार आहे. आता या संदर्भात जे काही ॲडिशनल माहिती आहे ती संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. म्हणजे एकूण कोणकोणत्या पदासाठी एकूण किती जागा आहेत, पात्रता काय असेल याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. तर या ठिकाणी पहा, गट डच्या अंतर्गत ही पदभरती आहे. छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूरच्या अंतर्गत एकूण जागा आहेत एकशे त्रेपन्न. त्यापैकी जे पहिलं पद आहे कक्षसेवक, कक्षसेवक गट ड एस वन म्हणजे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशेचा ग्रेड पे असेल. एकशे तेवीस जागा आहे. सर्वात जास्त जागा ह्या कक्षसेवक या पदासाठी आहेत. त्यानंतर बाह्य रुग्ण विभाग सेवक नऊ जागा, शिपायासाठी एकूण तीन जागा, माळीसाठी एकूण एक जागा, त्यानंतर पंप सवर्ती यासाठी एकूण या ठिकाणी पाहू शकता एक जागा, क्षयकिरण सेवकसाठी एक जागा, प्रयोगशाळा सेवकसाठी एकूण दोन जागा, चतुर्थ श्रेणी कर्मचारीसाठी दोन जागा, रुग्णपटवाहकसाठी एक जागा, सहाय्यक स्वयंपाकीसाठी एकूण तीन जागा, परिचारिका जेवण विभाग सेवकसाठी एकूण तीन जागा, भांडार सेवकसाठी दोन जागा, पोस्टमॅटम पोस्टमार्टम रूम परिचरसाठी एकूण दोन जागा. अशा प्रकारे टोटल ज्या जागा आहेत तर मित्रांनो एकशे त्रेपन्न पदासंदर्भाची सविस्तर जाहिरात आहे. प्रत्येक पदासाठी जर तुम्ही दहावी पास असाल तर तुम्ही अर्ज सादर करू शकता. कक्षसेवकसाठी माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र उत्तीर्ण म्हणजे एस एस सी परीक्षा तुम्ही उत्तीर्ण जर केला असेल तर तुम्ही सर्व पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. फक्त एकच जे पद आहे तर त्या पदासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन भरण्यासाठी तुमच्याकडे काय असणार लागणं गरजेचं आहे तर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट म्हणजे सहाय्यक स्वयंपाकी या पदासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्या पदासाठी तुम्हाला एक वर्षाचा स्वयंपाक येत आहे अशा प्रकारचं एका नोंदणीकृत व्यवसायधारकाकडून या ठिकाणी अनुभव प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे सहाय्यक स्वयंपाकी या पदासाठी. बाकी सर्व पदासाठी जर तुम्ही दहावी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. जे आपल्या जवळचे आहेत, आपल्या गावाकडचे आहेत, आपल्या सोयऱ्यामधले आहेत, पाहुण्यामधले आहेत तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा जेणेकरून त्यांना फायदा होईल. दहावी पासवर तुम्हाला नोकरी मिळणार आहे. त्यासाठी जर ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आता त्यानंतर या ठिकाणी पहा, ही पदभरती करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार एकूण जागा आहेत. दिव्यांग प्रवर्गासाठी सुद्धा या ठिकाणी जागा राखीव आहेत. आता सर्वात जास्त जागा ज्या आहेत कक्षसेवकसाठी एकशे तेवीस जागा आहेत, तर त्यापैकी प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार या ठिकाणी तुम्ही जागा पाहू शकता. अनुसूचित जातीसाठी सहा, अनुसूचित जमातीसाठी दहा जागा, विजा आच्या अंतर्गत चार, भज बच्या अंतर्गत दोन, भज कच्या अंतर्गत पाच, भज डच्या अंतर्गत दोन, इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी सव्वीस, विशेष मागासवर्गीय प्रवर्गासाठी एक, त्यानंतर आर्थिक दुर्बल घटकासाठी बारा, सामाजिक व शैक्षणिक प्रवर्गासाठी एकूण बारा आणि अराखीव त्रेचाळीस, म्हणजे एकूण अशा प्रकारे जे जागा आहेत तर एक दोन तीन म्हणजे एकशे त्रेचाळीस एकशे तेवीस जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत कक्षसेवकसाठी. त्यानंतर बाह्य रुग्णसेवकसाठी एकूण नऊ जागा. प्रत्येक कास्टनुसार तुम्ही जागेचं वितरण तुम्ही पाहू शकता. ही जर तुम्हाला जर प्री प्रिंट जर तुम्हाला व्हॉट्सअपला जर हवी असेल तर व्हॉट्सअपचा नंबर परत एकदा रिपीट करतो, नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, या पदासाठी जी परीक्षा होणार आहे तर ती दोनशे गुणाची तुमची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा असणार आहे. तर ती तुम्हाला दोनशे गुणाची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा द्यायची. टी सी एस या कंपनीच्या मार्फत तुमची परीक्षा होणार आहे. तर त्यामध्ये पहिला विषय असेल मित्रांनो तुमचा मराठी.
मराठी विषय असेल, मराठीला एकूण तुमचे पंचवीस प्रश्न असतील पन्नास गुणासाठी. जर तुम्हाला मराठी व्याकरणाची जर परिपूर्ण तर तयारी करायची असेल तर आपलं Digital JK हे आपलं प्ले स्टोअरला एक ॲप्लिकेशन आहे, तर ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि तुम्ही शंभर रुपयाला मराठीची बॅच घेऊ शकता, जेणेकरून तुमचे पन्नास गुण तुम्हाला या ठिकाणी पैकीच्या पैकी त्या कोर्समधून मिळतील. मोस्ट I am P प्रश्न आहेत, ते सर्व तुम्ही प्रश्न पाठ करा, तुमचे पन्नास प्रश्न या ठिकाणी पन्नास गुण तुमचे कव्हर होतील. यामध्ये तुमचे व्याकरण असेल, सर्वसामान्य शब्दसंग्रह असतील, म्हणी वाक्यप्रचार असेल, अर्थोपयोग असेल, उतार्यावरचे प्रश्न असतील, वाक्यप्रतिकार असेल, या प्रत्येक टॉपिकवर या ठिकाणी आपण प्रश्न सेट सेट केले तर जर तुम्हाला जर बॅच घेत असताना काही अडचण येत असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. त्यानंतर इंग्रजी संदर्भातसुद्धा एकूण तुमचे पन्नास गुण आहेत, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ग्रामर असेल, कॉमन व्होकॅबलरी असेल, सेंटेन्स स्ट्रक्चर असतील, इडियम्स अँड फ्रेजेस असतील, कॉमन पॅसेज असेल म्हणजे पॅसेज असेल आणि सेंटेन्स अरेंजमेंट असेल. या संदर्भातसुद्धा शंभर रुपयाला आपली बॅच आहे, तर ते तुम्ही बॅच जॉईन करू शकता. बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला Digital JK हे आपलं प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर सामान्य ज्ञान संदर्भात एकूण पन्नास गुण असतील, तर त्यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी करायच्या आहेत. महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, राज्यघटना, महाराष्ट्राचे भारताचे नागरीकरण, प्रसिद्ध पुस्तके व लेखक, प्रसिद्ध दिवस, मूलभूत संगणक आणि जे काही अंकगणित संदर्भाचे बेसिक कन्सेप्ट आहेत ते सर्व तुम्हाला करणं गरजेचं आहे. संख्या ज्ञान असेल, लसावी मसावी असेल, दशांश अपूर्णांक असेल, वर्गमूळ असेल, घनमूळ असेल, गुणोत्तर प्रमाण असेल, पदावली असेल, हे सर्व तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर रिझनिंगचा एक भाग आहे, त्यामध्ये तुम्हाला रिझनिंगमध्ये काय करायचं आहे तर आरशातील प्रतिमा असतील, त्यानंतर विसंगत पद ओळखणे असेल, रांगेवर आधारित प्रश्न असतील, सांकेतिक लिपी असेल, हे सर्व डिटेल्समध्ये आपण व्हिडिओमध्ये बोलणार आहेत. आपल्यासोबत तुम्ही जोडून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे तुमची एकूण दोनशे गुणाची शंभर प्रश्नाची ही तुमची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होईल. त्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने भरावा त्या संदर्भात जर मार्गदर्शन मार्गदर्शन हवा असेल, इतर कोणत्याही परीक्षेचं जर तुम्हाला जर मार्गदर्शन हवा असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आपल्या जवळच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.